काय रे, मनाला लागलं ना? ज्यांच्यासाठी तू अर्ध्या रात्री धावून जातोस, स्वतःची कामं सोडून ज्यांची मदत करतोस, आज तुला गरज असताना त्यांनी तुझे फोन उचलले नाहीत. तुला साधं हो म्हणायला सुद्धा त्यांना वेळ मिळाला नाही. अरे वेड्या, हा बाजार आहे. इथे त्याच गोष्टीला किंमत मिळते जी दुर्मिळ असते. तू स्वतःला लोकांसाठी इतकं अवेलेबल करून ठेवलंयस की त्यांना आता तुझी किंमतच उरली नाहीये. बाळा, देव माणूस होणं चांगलंय, पण पाय पुसणं होऊ नकोस. कधी कधी नाही म्हणायला शिक. ज्यांना तुझी गरज फक्त कामापुरती आहे ना, त्यांना तुझ्या आयुष्यातून वजा कर. यापुढे कोणासाठीही धावून जायचं नाही. ज्याला तुझी कदर आहे तो तुला शोधत येईल. आणि जर कोणीच नाही आलं तर वाईट वाटून घेऊ नकोस, भिवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे.